तर हाय नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे पोळा आहे का नाही? काय त्यांना शुभेच्छा दिली, यांनी काय thank you बोललीच नाही.
मी का पहिले काय मला पोळ्याचं शुभेच्छा द्यायला लागलायस?
आज तुमचाच दिवस आहे नाही का?
हा?
सासूबाई नाहीत का म्हणजे सासूबाई किंवा बाहेरचे कोणी पण असते म्हणते बायकोचा बैल नाही वे, तर त्याने आज बैल पोळा.
सांगा.
तर आमचा चालला आता पुरणपोळ्याचा स्वयंपाक. डाळ शिजून घेतली, मसाला काढतात आत्या. आता कढीपत्ता नाही म्हणून आमटीला फोडून द्यायचं. आमटी फोडून द्यायची. पण आज कसं काय लवकर आली बघा. आज बैल पोळा आहे ना, त्याच्याने आज लवकर बी आलेत बघा.
मिरवायला जायचंय ना मला बासिंग बेगड्या बांधून जुली घालून.
<laughs> तर रोज रात्री आज 8:30 वाजता आलेत, आज लवकर आलेत 5 वाजताच.
मिरवायला नाही का जायचं मला तिच्या बारा.
आणि तो गणपती बसणार आहे बघा, मंडप पण दिलंय लगेच. हे का नाही हो? बघा आबाळ कसलं आले. चला आता आम्ही घेतो स्वयंपाक करून. चला आता यांना स्वयंपाक करायला घेऊन जाते सोबत. चला कांदा कापून द्या तुम्ही, कांदा भजी करायला. आता तर पुरण करताय, तर मी आमटीला फोडणी देते आणि भात लावतो. हा? आणि
बघा बघा कसले काम सांगते मला, म्हणते बोल कांदा कापून द्या आणि हे कापून द्या आणि ते कापून द्या.
पण थोडीशी मदत केली म्हणून काय झालं?
तसं मी करून देतोय म्हणा, नाही म्हणत नाही, पण
हा कधी नाहीत करत. एका दिवशी करा म्हणलं तर काय झालं?
कधी नाही करून दिलं तर?
कधी करताय?
कधी नाही करून दिलं?
कधी करताय?
कधी नाही करून दिलं सांग मग.
कधी करताय? कधी काम सांगितलं आणि कधी तुम्ही टाइम सकाळी 9लाच ऑफिसला जाते, तर तो स्वयंपाक रेडी होतो.
मग
उठते 8:30ला, आंघोळ करते, त्यांचंच आवराय 9-10 वाजते. पुन्हा संध्याकाळी येते 7ला, तर स्वयंपाक होतोय. कधी मदत करताय? नाही सांगा.
आल्यावर संध्याकाळी आल्यावर
कधी आल्यावर काय मदत करताय? नुसतं जेवायचं राहतंय. तर चिवला आणायला जाते तोपर्यंत सगळं जेवायचं आणून बी ठेवतो. आणि जेवण झालं तर त्यांचं जेवण बाकी असलं की तर पसारा पण नेऊन ठेवतोय आम्ही.
मी यांना मदत करतोय, ह्यांनी जे बनवलेलं असतंय ते खाऊ लागायला. मग काय आपलं काम.
हा चला तर चला आपण घेऊ स्वयंपाक करून. तर बघा इथं घेतली आता डाळ शिजवून, त्याचं पाणी काढू आपण.
तू काय करते?
मटकी, हे मटकीच म्हणते आमटीला, आमटीला एवढी गोष्ट. काय करताय आत्या? <laughs> काय करताय आत्या? गेल्यात आता गुळ कापून
इथं गुळ कापायला, पोळ्या करायला.
पोळ्या करायला. म्हणा पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना म्हणा.
पोळ्या ते हळद शुभेच्छा सगळ्यांना.
हा तुम्हाला गटच आवडते की मग गट केली की बघा ही पातळ केली तरी म्हणताय पातळ केली. हलवून बघा थोडी खाऊन. <laughs> काय करता हो? तर भजीसाठी कांदा कापतो ते घेतले पीठ मळून आणि आता बनवतात पुरण भरते. त्यात तेल ठेवले तापायला, ते मी घेणार आहे तळून. असं झाले पुरण. झालं कांदा कापून. तर बघा, मी एवढं तळून घेतलंय. आता भाजीचं पीठ तयार करते. कुठे गेलं? तर कांदा चिरून दिला येणी. कसे बसले बघा. काय काय कोथिंबीर टाकून ओवा टाकीत असते, पण ओवा काय नाही म्हणून जिरे टाकते थोडीशी आणि हळद. तिखट नाही करत, करू तिखट. जीव खाते मग तिखट नाही टाकत, जाऊ द्या. थोडंसं मीठ चवीपुरतं. ते पिठाचा डबा द्या मला. तर बघा, मम्मीने दिलेलं पीठ आहे, गिरणीहून दळून पीठ टाकून घेऊ. ठीक आहे ना बघा, तुम्ही खाणार.
ते सगळं
पीठ टाकून घेतलं, आता मिक्स करून घेऊ. स्टॉप करावं,
मास्तरनी घेतल्या त्याच्या बायला, म्हणजे आपल्या बायला घ्या ना.
स्टॉप करा की. त्यांना लावून पीठ रेडी झालं, त्यांना भजी करायला लावलं. मी लाटणार पोळे. तर मीठ लागते का नाही माहित नाही. बघा मित्रांनो, कशी पोळी फुगली. आज पोळ्याची पोळी फुगली. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशा झालं पोळ्या म्हणून. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ बघताय तर.
चांग पोळ्या चांगल्या झाल्यात ना.
आधी मला पोट बघू दे माझं भरायचं.
अय्यो. तर फायनली जेवण वगैरे झालं आणि पसारा पण आवरला आणि नैवेद्य पण दाखवलं बघा देवाला. आणि जेवण वगैरे झालं तर चिऊचा अभ्यास चालू आहे. ह्या का नाही काय अभ्यास दिलाय? तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा कसा वाटला म्हणून. तर आता मी घेते चिऊचा अभ्यास आणि त्यानंतर सगळ्यांना गुड नाईट.